मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्यासाठी पुणे न्यायालयाने आटक वाॉरंट बजावलेला होता. त्यानंतर आज मनोज जरांगे पाटील हे पुणे न्यायालयामध्ये उपस्थित राहिले होते. नाट्यनिर्मात्यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी पुणे न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वॉरंट बजावले होते. या वॉरंटनुसार जरांगे पाटील आज पुणे कोर्टात हजर झाले होते. आटक वॉरंट रद्द करा अशी मागणी जरांगे यांच्या वकिलांनी केली होती. यानंतर मनोज जरांगे यांच्या विरोधातील अजामीनपात्र वॉरंट पुणे न्यायालयाकडून रद्द करण्यात आलेलं आहे. दरम्यान जरांगे विरोधात नाट्यनिर्मात्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कोर्टात हजर न राहिल्याने त्यांच्या विरोधात आटक वॉरंट काढण्यात आले होते. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वारजे येथील धनंजय घोरपडे यांनी फिर्याद दिली होती. या फिर्यादीत जरांगे पाटील यांच्यासह आणखी 2 जणांचे नावे आहेत. हे नेमकं प्रकरण काय आहे आपण ते जाणून घेऊया. मनोज जरांगे म्हणाले की, सरकारने कितीही षडयंत्र रचले तरी न्याय करण्यासाठी न्यायालय खंबीर आहे. माझा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. आम्ही सर्व नाटकाच्या प्रयोगाचे पैसे दिले आहेत. यात माझा काहीही संबंध नाही. तरीही 13 वर्षापूर्वी केसमध्ये जाणूनबुजून गृहमंत्र्यांनी आम्हाला अडकवले आहे. सरकारने तिन्ही बाजूने मराठ्यांचे पोरं मारायचे ठरवले आहे. सरकारला मराठा समाज निवडणुकीत सुखाने जगू देणार नाही. सोशल मीडियावर अफवा पसरवणे हे भाजप नेते प्रवीण दरेकर यांचं षडयंत्र आहे. सरकार जनतेला मूर्खात काढत आहे, हे आता जनतेला कळत आहे. असे मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे न्यायालयात आले असता त्यांच्या ताफ्यामध्ये शेकडो गाड्या होत्या आणि मोठी मराठा समाजाची गर्दी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. न्यायालयाचं कामकाज आटोपल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीकडे रवाना झाले आहेत.
कसं आहे? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा.
गुशा गुशा.